गायरान जमिनी कसल्यामुळे सरपंच पतीच्या आदेशाने हल्ला केलेल्या आरोपींवर कारवाई करून अटक करण्याच्या मागणीसाठी काळे कुटुंबियांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
सरकार लाडकी बहीण योजना राबवत आहे, मात्र बहिणींवरील अन्याय अत्याचार देखील थांबवावे असे प्रदेशाध्यक्ष विलास म्हस्के यांनी सांगितले असून निवेदनात म्हटले आहे की गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करणारे ठाणे अंमलदार यांच्यावर कारवाई करावी आणि आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात यावा.
मी परसराम अंबादास जगधने, प्रहार तालुका कार्याध्यक्ष नगर. सदर मी देऊळगाव सिद्धीतीलच रहिवासी आहे आणि जे गायरानावरून वाद झाला त्या गायरान नांगरण्यासुद्धा मी आहे, कारण की आम्ही सर्वजण भूमिहीन आहोत. तर आमच्या गावातील सरपंचाचे पती प्रभाकर सिद्धू बोरकर आणि पुतण्या नानासाहेब अमृता बोरकर हे सदर पारध्यांना आमच्यावर मारेकरी पाठवून दमदाटी करतात. आता रमेशला मारहाण झाली, त्याच्या आदल्या दिवशी मला हे आरोपीनेच दम दिलता की तुला जिवंत जाळून टाकीन. म्हणजे हा प्रकार असा आहे, चोर तर चोर आणि शिरजोर. यांना शासनाने पहिल्या जमिनी दिलेल्या आहेत, आम्ही भूमिहीन येतो, आम्ही करतो. जर आम्ही नांगरला म्हणून आमच्यावर पहिला गुन्हा दाखल झाला, मग ज्यांनी पक्क बांधकाम केलंय, ज्यांनी अतिक्रमण केलं, यात सरपंचाचा स्वतःचं अतिक्रमण आहे. गट नंबर चारशे चोवीस जे तळ आहे म्हणून आम्हाला पाणी पिण्याचं, त्या तळ्यात यांचं अतिक्रमण, यांच्यावर गुन्हे दाखल का नाहीत? आणि आम्ही गरीब येत, आमच्याकडं आर्थिक पाठिंबा नाही, आमच्या पाठीमागे कोणती राजकीय शक्ती नाही. फक्त थोडक्यात गुन्हे दाखल करणार.
आम- मी सावित्रा रमेश काळे. आई फक्त एकच मागणी आहे की माझ्यावर जो अन्याय झालाय ना त्या आरोपींना गुन्हे दाखल करणे, बाकी मा काय म्हणणं नाही. आणि म- माझ्या आरोपींना जर नाही समजा गुन्हा दाखल केला आणि नाही त्यांना प्रशासनाने जर काही गुन्हा दाखल करून नाही अटक केलं तर मी इथंच आत्मदहन करणार आहे.
मी नमस्कार, मी अ, सायली विक्रांत गायकवाड, मी आंबेडकर जनमोर्चा प्रदेश अध्यक्ष आहे आणि मी इथे खास करून स- सावित्रा काळे मॅडम आहेत यांच्यासाठी मी आली आणि खरोखरच त्यांच्यावरती म्हणजे इतका अत्याचार झालाय. त्यांची मुलगी मूकबधीर असतानाही ती आता सध्या हॉस्पिटलमध्ये आहे, तिलाही व्यवस्थित काही अ, कुठल्याही प्रकारची सेवा भेटलेली नाही आहे. मी सध्या तिथं सुद्धा पाहणी करून आले.
जे देवगाव सिद्धीमध्ये जे पारधी समाजावर झालेला हल्ला, त्या हल्ल्याचा निषेध म्हणून आज आम्ही यांना पाठिंबा द्यायला आलो. तरी माझी MAHARASHTRA चे मुख्यमंत्री व गृहमंत्री व पोलीस अधीक्षक साहेबाला विनंती आहे की ज्या ह्या गोरगरिबावर जे अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडून संबंधित जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करावी, नसता आंबेडकरी जनमोर्चाच्या वतीने MAHARASHTRA मध्ये आंदोलन केले जाईल. गेल्या अनेक वर्षानुवर्षे आमच्या दलित बहुजन समाजावर अन्याय अत्याचार होत असताना आमच्याकडं प्रशासन लक्ष देत नाही, आमच्या गोरगरिबाला लक्ष देत नाही, त्यासाठी आम्हाला असा प्रकार उपोषणाला बसण्याचा टाईम येतोय. तरी मी नगरचे एस पी साहेबांना, डी वाय एस पी साहेबांना, पी आय साहेबांना एक विनंती करतोय की साहेब, जे हे समोर जे ह्या महिलेवर जे अन्याय झाला त्या अन्यायाचा अन्यायाला वाचा फोडून संबंधितावर गुन्हे दाखल करावे, ही माझी प्रशासनाकडे एक विनंती आहे.
मी आंबेडकर जनमोर्चा अ, महिला आघाडी पुणे जिल्हा अध्यक्ष. अ, आज ह्या रमेश काळे यांच्या कुटुंबाला आम्ही पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. MAHARASHTRA मध्ये अन्याय अत्याचार जास्त वाढलेले आणि महिलांवर जास्त वाढले. एकीकडे तुम्ही लाडकी बहीण बहीण योजना करतात आणि बहिणींवर अन्याय अत्याचार होतात. या MAHARASHTRA च्या मुख्यमंत्री साहेबांना माझं एवढंच सांगणं आहे आ की एक लाडकी बहीण, लाडक्या बहिणीवरती अन्याय झाला, तिला न्याय द्या. ज्या काही तिच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा.
N T V news Marathi, Ahmednagar.